आयुष्य समृद्ध करण्यासाठी स्वयंसूचना. मी खूप नशीबवान आहे. परमेश्वर माझ्यावर कृपा करत आहे. माझं आयुष्य अतिशय उत्तम आहे. माझ्या आयुष्यातील आनंद दिवसेंदिवस वाढत आहे. मी शुद्ध, आनंदी आणि सकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण आहे. मी अत्यंत निरोगी, सुंदर आणि तेजस्वी आहे. संपूर्ण ब्रह्मांड नेहमी माझी साथ देते. मला दररोज नवीन संधी मिळत आहेत. मी प्रत्येक कामात, प्रत्येक क्षेत्रात विजयी होत आहे. माझ्याकडे पैसा सर्व दिशेंनी सहजपणे आकर्षित होत आहे. माझा सन्मान आणि प्रतिष्ठा वाढत आहे. माझ्याकडे मला हवे असलेले आणि आवश्यक असलेले सर्व काही आहे. मी देवाच्या अनंत कृपेखाली आहे. देव माझ्या सर्व इच्छा प्रेमाने पूर्ण करतो. परमेश्वराच्या कृपावृष्टी माझ्या जीवनावर होत आहे. मी मनापासून देवाचे आभार मानतो. माझं संपूर्ण कुटुंब आणि मी अत्यंत निरोगी, आनंदी आणि समृद्ध आहोत. आम्ही घेतलेल्या प्रत्येक कार्याला यश मिळत आहे. देव प्रत्येक पावलावर आमच्या सोबत आहे. त्याची दैवी शक्ती आणि आशीर्वाद आम्हाला नेहमी मार्गदर्शन करतात. मी करुणा आणि प्रेमाच्या डोळ्यांनी जगाकडे बघत आहे. मी प्रत्येक आत्म्याच्या भल्याची मनापासून इच्छा करतो. प्रत्येक व्यक्ती आनंदी आणि बरा, परिपूर्ण हो ही सदिच्छा करतो. मी जे दैवी प्रेम इतरांना देतो ते मला अनेक पटीने मिळत आहे. माझ्या जीवनात दररोज चमत्कार होत आहेत. मी दैवी संधी आणि दैवी लोकांना आकर्षित करीत आहे. मी कृपा, प्रवाह आणि समृद्धीत जगत आहे. माझ्या शरीरातील प्रत्येक पेशी धन्य आणि पुनरुज्जीवित झालेली आहे, स्वस्थ झाली आहे. मी देवाच्या दैवी योजनेशी संलग्न आहे. माझं भाग्य आनंद आणि विजयाने भरलेलं आहे. मी देवाच्या कृपेचा आणि चमत्काराचा जिवंत पुरावा अनुभवत आहे. शांती, समृद्धी, सामर्थ्य हे माझे जन्मसिद्ध हक्क आहेत. माझं हृदय कृतज्ञता आणि आनंदाने ओसंडून वाहत आहे. मी खरोखर अमर्यादित प्रमाणात आशीर्वाद घेत आहे. मी परमेश्वराचा प्रत्येक गोष्टीसाठी आभारी आहे.